बुलेटिनच्या सुरुवातीलाच दोन महत्त्वाच्या घटना आपण पाहणार आहोत. नालासोपाऱ्यामध्ये एसटी कर्मचाऱ्यांच्या विश्रांतीगृहाला टाळं ठोकण्यात आलेलं आहे, त्यामुळे कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलंय. तर ठाण्यातील खोपट एसटी आगारातील विश्रांती कक्षात आराम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची चक्क कक्षातून हकालपट्टी करण्यात आली. या दोन बातम्या नालासोपारा आणि ठाण्या इथल्या. नालासोपाऱ्यामध्ये विश्रांतीगृहाला टाळं ठोकण्यात आलं, तर ठाण्यामध्ये कर्मचारी जे विश्रांतीगृहामध्ये आराम करत होते त्यांना चक्क हकलून देण्यात आलं, हकालपट्टी त्यांची करण्यात आली. ठाण्यातलं एसटी कर्मचाऱ्यांचं विश्रामगृह आणि नालासोपाऱ्यातलं एसटी कर्मचाऱ्यांचं विश्रामगृह, या दोन्ही बातम्या आपण सविस्तरपणे बघूयात. नालासोपाऱ्यातली बातमी सुरुवातीला. नालासोपाऱ्यामध्ये एसटी कर्मचाऱ्यांच्या विश्रांतीगृहाला विश्रामगृहाला टाळं ठोकण्यात आलंय. एसटी कर्मचाऱ्यांना चक्क बाहेर काढलं गेलं, विश्रामगृहातून चक्क बाहेर काढण्यात आलं आणि सुरक्षा रक्षकानं हे टाळं ठोकलेलं आहे. कर्मचाऱ्यांचं लगेचच त्यांच्या ज्या बॅग्स आहेत, त्यांच्या ज्या पेट्या आहेत ते घेऊन आंदोलन सुरू झालं. नालासोपारा एसटी आगारातली ही घटना आहे, अत्यंत दुर्दैवी ही घटना आहे. आमचे प्रतिनिधी विजय देसाई यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. विजय, काय सांगाल, काही कर्मचारी आत होते त्यांना बाहेर काढून टाळं ठोकण्यात आलेलं आहे.
ही अत्यंत दयनीय आणि दुःखदायक घटना आहे, कारण जे लोकांनी अनेक वर्ष एसटीसाठी आपला देह झिजवला, जेवणाची कशाची पर्वा न करता सेवा लोकांची केलेली आहे. कोरोना काळात यांनी सगळं आपला जीव धोक्यात घालून या ठिकाणी सेवा केलेली आहे अशा लोकांवरती आणि यामध्ये काही लोकांचे बळी सुद्धा गेलेले आहेत कोरोना काळामध्ये. असं असताना सरकारने जो हा निर्णय घेतलेला आहे हा खूपच चुकीचा आहे आणि हा निर्दयी आहे, कारण हे तालिबानी सरकार आहे का असं कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे. खरं तर आज ही जे दिवाळी जी आहे ती त्यांची काळी झालेली आहे, त्यामुळे या ठिकाणी जे
विजय, तिथले जे कर्मचारी ज्यांना बाहेर काढलं गेलं त्यांनी आपल्या पेट्या किंवा आपल्या हातातल्या बॅग्स वाजवून आंदोलन सुद्धा केलंय अशी माहिती मिळतेय, त्याविषयी काय सांगाल? आमचे प्रतिनिधी विजय देसाई आपल्या सोबत होते, पण त्यांचा सलग आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये. सुरक्षा रक्षकाने नालासोपाऱ्यातल्या या विश्रामगृहाला टाळं ठोकलं. आधी विश्रामगृहात असलेल्या कर्मचाऱ्यांना बाहेर काढण्यात आलं, त्यांच्या बॅग सकट त्यांच्या कपड्यांसकट त्यांना बाहेर काढण्यात आलं आणि मग नालासोपारा एसटी आगार जे आहे तिथलं विश्रामगृह तिथे टाळं ठोकण्यात आलेलं आहे.
तर ठाण्यातील खोपट एसटी आगारातल्या विश्रांती कक्षात आराम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना चक्क कक्षातून बाहेर काढण्यात आलं, त्यांची हकालपट्टी करण्यात आली आणि तिथं त्या विश्रामगृहाला टाळं ठोकण्यात आलेलं आहे. त्यामुळे आंदोलनकर्त्या कर्मचाऱ्यांमध्ये संताप बघायला मिळाला. नेसत्या वस्त्रानिशी कर्मचाऱ्यांना बाहेर काढण्यात आलेलं आहे. गेली अनेक दिवसांपासून या कर्मचाऱ्यांचा संप सुरू आहे, त्यामुळे संपावर जाणाऱ्या या कर्मचाऱ्यांना विश्रामगृहातूनही बाहेर काढलं गेलं, तिथेही थांबू दिलं जात नाहीये. ठाणे आगारातल्या विश्रामगृहामधले जे जे कर्मचारी होते तिथे आराम करत होते त्या सगळ्यांना बाहेर काढण्यात आलंय. नेसत्या वस्त्रानिशी असलेल्या कपड्यांसकट आणि हातात त्यांची बॅग घेऊन त्यांना बाहेर काढण्यात आलेलं आहे. हे ठाण्यातलं खोपट इथलं एसटी आगाराचं विश्रामगृह आहे, तिथून कर्मचाऱ्यांना बाहेर काढण्यात आलंय.
बाबांनो, नाही आम्हाला सण वार, प्रवाशाची सेवा करणे सर्व ST कर्मचारी यांचंच आमचं काम. घेतो निरोप तुझा गाई, झाली आहे मला लालपरीच्या अत्यावश्यक सेवेला जाण्याची घाई. घाई घाई तसं बांध मला राखी ताई, लालपरीची हेच प्रवासी आमची वाट पाही. दे रे प्रेमाने आलिंगन तू मला दादा, केला आहे लालपरीची अत्यावश्यक सेवा करून येण्याचा वादा. जाता समय दर्शन घेतो माता पिता, लालपरीची सेवा करून आल्यावरी घरी श्री ग्रंथ ज्ञानेश्वरी वाचील गीता. घाई झाली आहे रे दोस्त, करायची आहे मला लालपरीची अत्यावश्यक सेवा मस्त. मुलांनो तुम्हाला पाहून हंदुकाला रे दाट, परंतु लालपरीचे प्रवासी पाहत आमची वाट, पाहत आहेत आमची वाट.
आमचे खोपट ST विश्रांतीगृहामध्ये काही चालक बांधव वाहक राहत होते, त्यांना तिथून प्रशासनाने अक्षरशः त्यांचं सामान फेकून बाहेर दिलेलं आहे. या ठिकाणी प्रशासनाने अतिशय दयनीय परिस्थिती या ठिकाणी कामगाराचे हाल चालवलेले आहेत.
आलेला आहे, पुढे दबाव आणण्याचा प्रयत्न आहे.
आत्ता प्रशासनाने फक्त विश्रामगृह बंद केले. प्रशासनाचं जे नियोजन आहे ते पुढे भरपूर मोठं आहे, पण प्रशासन जाणीवपूर्वक हा संप दडपण्यासाठी आज प्रशासनाने टोलनाके बंद केले. कर्मचाऱ्यांचा आवाज प्रशासन टोलनाक्यावर दाबू शकतं हे एका बाजूने दाखवलंय, दुसऱ्या बाजूने प्रशासन आम्हाला दाखवते की आम्ही तुम्हाला घराच्या बाहेर रस्त्यावर आणू आणि उघडं करू. आमची प्रशासनाला तिथपर्यंत पण तयारी आहे. तुम्ही आम्हाला रस्त्यावर जरी आणलं, उघडं जरी केलं तरी आता आम्ही कपडे काढून उघडे झालेलो आहोत, आम्ही प्रशासनाला त्याच पद्धतीने उत्तर देऊ.
आम्ही अर्धा नग्न होऊन मंत्रालयापर्यंत जाऊ. किती प्रशासनाने आमचं किती दबाव आणो, किती त्यांनी त्यांची किती त्यांचे अधिकारी पाठव, किती फोडासाठी माणसं पाठव, किती प्रशासनाने पॅकेज देऊ लोकांना, परंतु प्रशासनाला माझं एकच नम्र विनंती आहे, जे हे व्यवहार करतायत, जे हे पॅकेज देऊन माणसं पाठवतात ती माणसं थांबवा, नाहीतर त्याचा एवढा उद्रेक होईल की प्रशासनाला अक्षरशः प्रशासनाला रक्ताच्या रांगोळी रक्ताच्या पाटातून जावं लागेल.
आपल्या न्याय मागण्यांकरता एसटी कर्मचाऱ्यांनी संपाचं हत्यार उपसलंय. हायकोर्टाच्या दणक्यानंतरही संप कायम आहे. या संपावर तोडगा काढण्याकरता थोड्याच वेळात परिवहन मंत्री अनिल परब आणि कृती समितीमध्ये बैठक होईल. आधी कॅबिनेटची बैठक आणि त्यानंतर 5 वाजता जी कृती समिती आणि अनिल परब यांची बैठक होणार होती ती अजून सुरू झालेली नाहीये. सह्याद्री अतिथीगृहावर ही बैठक आयोजित केली गेली आहे. त्याआधी कॅबिनेटची बैठक होते आहे. परिवहन मंत्री अनिल परब आणि कृती समितीची बैठक जी 5 वाजता होणार होती ती पुढच्या काही वेळामध्ये सह्याद्री अतिथीगृहावर बैठक सुरू होईल अशी माहिती मिळते आहे. आमच्या प्रतिनिधी सुष्मिता भदाणे पाटील यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. सुष्मिता, कॅबिनेटची बैठक सुरू आहे म्हणून कृती समिती आणि परिवहन मंत्री अनिल परब यांच्यातल्या बैठकीला उशीर झालाय का? 5 वाजता नियोजित बैठक सह्याद्री अतिथीगृहावर ठरली होती, आताचं काय अपडेट? सुष्मिता, तुमच्यापर्यंत आवाज येतोय? आमच्या प्रतिनिधी सुष्मिता भदाणे पाटील यांच्याकडून आपण माहिती घेतोय. कॅबिनेटची बैठक सुरू आहे आणि त्यानंतर 5 वाजता परिवहन मंत्री अनिल परब आणि कृती समितीची बैठक होणार होती, मात्र पुढच्या काही वेळामध्ये सह्याद्री अतिथीगृहावर ही बैठक सुरू होईल अशी माहिती मिळते आहे. या बैठकीमध्ये काय तोडगा निघतो हे बघणं महत्त्वाचं आहे. जसं अनिल परब म्हणाले की एसटीचं सरकारमध्ये विलिनीकरण हे 1-2 दिवसाची गोष्ट नाही, धोरणात्मक बदल करावे लागणार आहेत, धोरणात्मक निर्णय घ्यावा लागणार आहे. त्यामुळे निदान आज या बैठकीमध्ये काही सकारात्मक पर्यायावर चर्चा होते का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. इतर सगळ्या मान्य एसटी कर्मचाऱ्यांच्या मान्य झालेल्या आहेत, पण एसटी कर्मचारी आक्रमक झालेला आहे, कारण काल निलंबनाची कारवाई सुद्धा महाराष्ट्रभरात एसटी कर्मचाऱ्यांवर केली गेली, त्यानंतर तो अधिक आक्रमक होऊन आज मुंबईपर्यंत पोहोचलेला आहे. एसटी कर्मचारी आज एकत्रित येऊन मुंबईमध्ये आझाद मैदानावर आंदोलन करताना दिसतो आहे, घोषणाबाजी करताना दिसतो आहे. सरकारनं आमचं म्हणणं ऐकावं तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही अशी आक्रमक भूमिका, असा आक्रमक पवित्रा एसटी कर्मचाऱ्यांनी घेतला आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे संपकरी एसटी कर्मचाऱ्यांना कळकळीचं आवाहन सकाळी बघायला मिळालं. एसटी कर्मचाऱ्यांनो, तुम्ही आमचेच आहात, बाहेरचे नाही आहात. गेल्या काही दिवसांपासून तुमच्या मागण्या मान्य करून तुम्हाला दिलासा द्यावा याकरता राज्य सरकार मनापासून प्रयत्न करत आहे. उच्च न्यायालयासमोर देखील शासनानं आपला प्रश्न सोडवण्याकरता काय काय पावलं उचलली ती आपण पाहिली असेल. न्यायालयाचं देखील समाधान झालेलं आहे. न्यायालयाच्या सूचनेप्रमाणे आपल्या मागण्यांसंदर्भात पुढील तोडगा काढण्याकरता विशेष समिती नेमून कामही सुरू झालेलं आहे.
आता बातमी बघणार आहोत मुख्यमंत्र्यांच्या शस्त्रक्रियेसंदर्भातली. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावर शस्त्रक्रिया होणार आहे. मान आणि पाठदुखीचा त्रास त्यांना जाणवतो आहे मागचे गेले काही दिवस आणि त्यामुळे शस्त्रक्रिया करावी असं डॉक्टर्सनी सांगितलं होतं. मंत्रिमंडळ बैठकीनंतर ते रुग्णालयात जाणार आहेत असं कळतं आहे. थोड्याच वेळात ते रुग्णालयात दाखल होतील अशी माहिती मिळते. HN Reliance रुग्णालयामध्ये ते दाखल होणार आहेत कॅबिनेटच्या बैठकीनंतर आणि शस्त्रक्रिया त्यांच्यावर केली जाईल. गेले काही दिवस मुख्यमंत्री पाठ आणि मानदुखीनं त्रस्त आहेत, त्यामुळे वरिष्ठ डॉक्टरांनी त्यांना सल्ला दिलेला होता की त्यांनी एक ऑपरेशन करून घ्यावं, त्यानंतर या त्रासातून त्यांची मुक्तता होईल. त्यामुळे मुख्यमंत्री कॅबिनेटच्या बैठकीनंतर थेट सर HN रुग्णालयामध्ये दाखल होतील अशी माहिती मिळते. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना गेले काही दिवस मानदुखी आणि पाठदुखीचा त्रास होतोय, त्यामुळे डॉक्टरांनी त्यांना सल्ला दिलेला होता की त्यांनी एक छोटंसं ऑपरेशन करून घ्यावं, त्यानंतर त्यांची त्यांच्या त्रासातून मुक्तता होईल. आता काही महत्त्वाच्या तीन घटना आपण बघणार आहोत. जिल्हा रुग्णालयाला लागलेल्या आगीनंतर राज्यातील प्रत्येक रुग्णालयात आग प्रतिबंधक यंत्रणा बसवावी आणि अधिकारी आणि परिचारिका यांच्यावर झालेल्या कारवाईचा निषेध करावा याकरता अहमदनगरमध्ये परिचारिका संघटनेनं आंदोलन केलंय. पुण्यामध्ये अग्निशमन दलामध्ये सुमारे 510 अग्निशमन कर्मचाऱ्यांची कमतरता असल्याचा मुद्दा या निमित्तानं समोर आला. याबाबतचा प्रस्ताव राज्य सरकारकडे, नगरविकास मंत्रालयाकडे 3.5-4 वर्ष झाली धुळखात पडू नये. तर नांदेडमध्ये एका फर्निचर कारखान्याला भीषण आग लागल्यानं लाखो रुपयांचं नुकसान झालं. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. या तिन्ही घटना सविस्तरपणे बघूयात. अहमदनगरमध्ये जिल्हा रुग्णालयातील आगीच्या घटना रोखण्याकरता राज्यातील प्रत्येक सरकारी रुग्णालयामध्ये आग प्रतिबंधक यंत्रणा बसवावी आणि आगीच्या घटनेत जिल्हा 93E या रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी आणि परिचारिका यांच्यावर झालेल्या कारवाईचा निषेध नोंदवण्याकरता परिचारिका संघटनांनी कालपासून आंदोलन पुकारलेलं आहे. या आंदोलनाला इंडियन मेडिकल असोसिएशनच्या अहमदनगर शाखेनं उद्या म्हणजे गुरुवारी बंद पुकारून पाठिंबा दिलेला आहे. इंडियन मेडिकल असोसिएशन राज्यस्तरावर निषेध नोंदवण्याकरता लवकरच निर्णय घेणार असल्याची माहिती अहमदनगर इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर अनिल आठरे यांनी दिली आहे.
की जोपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातील फायर ऑटोमेशन सिस्टीम आहे with alarm with smoke detector बसवली जाणार नाही तोपर्यंत कोणताही कर्मचारी, अधिकारी, डॉक्टर्स, परिचारिका, चतुर्थ श्रेणी कर्मचारी कामावर जाणार नाही. आणि जरी प्रशासन म्हणत असेल यासाठी वेळ लागणार आहे, त्या वेळासाठी आम्ही बाहेर बसायला तयार आहोत.
डॉक्टर्सचं, नर्सेसचं इथं कोणत्या पण हॉस्पिटलमध्ये काम असतं ट्रीटमेंट द्यायचं. त्यांचं काम काय वायरिंग चेक करायचं आणि कुठे काय बिघडलं हे बघायचं काम नसतं. याच्यामध्ये त्यांना दोष धरण्यात अजिबात काही तथ्य नाही आहे. याच्यामध्ये जे डिपार्टमेंट्स आहेत बाकीचे, ज्याचा यांच्याशी संबंध आहेत, एस्पेशली इंजिनिअरिंग डिपार्टमेंट असेल, इलेक्ट्रिकल डिपार्टमेंट असेल, त्यांची जबाबदारी आहे, त्यांना जबाबदार धरायला पाहिजे. हे डॉक्टरला, नर्सेसला बळीचा बकरा करून त्यांना तुरुंगात टाकून काय उपयोग आहे?
पुण्यात वर्षभरात मोठ्या आगी लागल्या. सिरम इन्स्टिट्यूट आणि फॅशन स्ट्रीट इथंही आग लागली. त्यानंतर पुणे शहराचा विस्तार आणि सुरक्षितता याचा विचार झाला. मात्र एक धक्कादायक माहिती समोर येते. काय आहे ही धक्कादायक माहिती पाहूयात.
पुणे अग्निशमन दलात कर्मचाऱ्यांची गरज. सुमारे 510 कर्मचाऱ्यांची आवश्यकता. प्रस्ताव मंत्रालयात धूळ खात पडून. अग्निशमन दलावर प्रचंड ताण. राज्याच्या अग्निशमन सेवा संचालयाने 2018 मध्ये अग्निशमन दलातील अधिकारी आणि कर्मचारी भरतीसाठी नगरविकास मंत्रालयाकडे नियमावली दिली होती. मात्र 3.5 वर्षानंतरही ती नगरविकास मंत्रालयानं मंजूर केलेली नाही. त्यामुळे पुणे अग्निशमन दलातील 910 पदांपैकी 527 पदं रिक्त आहेत.
भरतीचे जे नियम आहेत RR, ते शासनाकडं तयार करण्याचं काम चालू आहे आणि हे जवळजवळ गेले 3-4 वर्षापासून प्रलंबित आहे हा विषय. या 3-4 वर्षाच्या कालखंडामध्ये साधारण 150 ते 200 कर्मचारी सेवानिवृत्त किंवा ऑन ड्युटी मृत्यू, प्रमोशन, अन्य खात्यामध्ये बदली, अशा सगळ्या गोष्टींमुळे ते रिड्यूस होत गेलेले आहेत.
पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांनी रिक्त पदांबाबत नगरविकास मंत्रालयाच्या सचिवांकडे पाठपुरावा केला, मात्र अद्याप निर्णय घेण्यात आलेला नाही.
आज 3.5 वर्ष तिथं बसले झारीतले शुक्राचार्य ही नियमावली ओके करायला वेळ घेत असतील तर मला असं वाटतं एकतर त्यांना त्यांचं काम तरी समजत नाही आहे किंवा त्यांना ते करण्याची इच्छा नाही आहे. आणि मग अशा लोकांवर मात्र कुठल्या तरी प्रकारे या आमदारांचा आणि मंत्र्यांचा आणि मुख्यमंत्र्यांचा वचक असला पाहिजे, एवढीच आमची मागणी.
नगरविकास मंत्रालय मुख्यमंत्र्यांच्या अखत्यारीत असल्यानं लवकरच निर्णय होणं आवश्यक आहे. अन्यथा आगीच्या घटना घडल्यानंतर हळहळ व्यक्त करण्यापलीकडे हातात काहीच उरणार नाही. त्यामुळे लाल फितीत अडकलेली प्रक्रिया तातडीनं राबवणं गरजेचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंचाटेसह वैभव सोनावणे, News18 Lokmat, Pune.
दिवसभराच्या बातम्यांमध्ये एक छोटासा ब्रेक पहा.
मुख्यमंत्री उद्धव ठाकरे काय म्हणतात ते आपण बघणार आहोत. माझ्या मानेच्या दुखण्याकडे दुर्लक्ष झालं, मानेवर जो व्हायचा तो परिणाम झाला, लवकरच माझी तब्येत बरी होईल, आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद पाठीशी आहेतच, उपचारासाठी मी रुग्णालयात दाखल होणार आहे, 2 ते 3 दिवस उपचार घेणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे कॅबिनेटच्या मीटिंगनंतर रुग्णालयात दाखल होतील अशी माहिती मिळते आहे आणि त्या संदर्भातली माहिती त्यांनी एक प्रेस नोट काढून दिलेली आहे. ते असं म्हणतायत की माझ्या मानेच्या दुखण्याकडे दुर्लक्ष झालं, त्यामुळे मानेवर जो व्हायचा तो त्याचा परिणाम झाला, लवकरच माझी तब्येत बरी होईल, आपले आशीर्वाद पाठीशी आहेत. आमचे प्रतिनिधी उदय जाधव यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. उदय, हे एक पत्रक त्यांनी काढलंय आणि आपल्या मानेच्या आजाराबद्दल किंवा मानेच्या त्रासाबद्दल त्यांनी माहिती दिली आहे. ते असंही म्हणतायत की आता कॅबिनेटच्या मीटिंग नंतर ते रुग्णालयात दाखल होतील. काय अपडेट आपल्याकडे?
थोड्याच वेळापूर्वी राज्य मंत्रिमंडळाची बैठक संपलेली आहे. या बैठकीमध्ये आपल्या मंत्रिमंडळातील सर्व सहकारी मंत्र्यांना मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी कल्पना दिलेली आहे की माझं मानेचं दुखणं आहे, त्यामुळे त्याच्यावरती उपचार करण्यासाठी मी आता हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल होणार आहे, याची कल्पना त्यांनी दिलेली आहे. आणि पुढच्या काही वेळातच म्हणजे आता जी ताजी माहिती मिळते त्यानुसार वर्षा निवासस्थानावरती थोडी हालचाल सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे गिरगाव येथील HN Reliance हॉस्पिटलमध्ये उपचारांसाठी दाखल होण्यासाठी ते निघणार आहेत आणि त्यांनी एक दाखल होण्यापूर्वी महाराष्ट्र जनतेला एक भावनिक आवाहन करणारे पत्र देखील प्रसिद्ध केलेले आहे. त्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की गेले 1.75 वर्ष जवळपास आपण सर्वजण कोविड शी मुकाबला करत आहोत, कोविडशी लढा देत आहोत आणि त्यामध्ये मान वरती करायला देखील वेळ नव्हता, त्यामुळे प्रकृतीवरती कुठेतरी दुर्लक्ष झालेलं आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी देखील प्रकृतीच्या थोड्या दुखणं जे आहे ते आता कुठेतरी बळावू लागलेले, बाहेर येऊ लागले. मात्र ते फार मोठे गंभीर गोष्ट नाहीये, ते तात्काळ बरे होऊ शकतात, मात्र योग्य उपचार घेणं वेळेवरती अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे वरिष्ठ डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे HN Reliance हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल होणार आहेत. मात्र त्यांच्यावरती कोणतीही शस्त्रक्रिया केली जाणार की नाही जाणार याबद्दल अजूनही सुस्पष्टता नाही आहे. मात्र सध्या जी माहिती मिळते त्यानुसार मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावरती विविध वैद्यकीय चाचण्या केल्या जाणार आहेत, जसं CT scan असेल, MR report असेल, असे सगळे रिपोर्ट जे आहेत ते घेतले जाणार. त्या रिपोर्टमध्ये नेमकं काय निघतं त्यानुसार वरिष्ठ डॉक्टर जे आहेत मुख्यमंत्र्यांशी चर्चा करतील आणि त्यानंतरच निर्णय जो आहे तो घेतला जाणार आहे. मात्र सध्याची काही प्राथमिक माहिती मिळते त्यानुसार मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यावरती शस्त्रक्रिया केली जाणार नाही अशी सध्या तरी माहिती मिळते, कारण त्यांची प्रकृती जी आहे ती सुधारत आहे. मात्र थोडं मानेचं दुखणं आहे ते अधिक बळावू नये, त्याच्यावरती योग्य उपचार वेळेवरती होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे HN Reliance हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल होणार आहेत.
नक्की, धन्यवाद ही माहिती दिल्याबद्दल.
आणि आता वेळ झाली आहे न्यूज 18 लोकमतच्या आजच्या प्रश्नाच्या निकालाची. आम्ही कू ॲपवर राजकारण्यांच्या आरोप प्रत्यारोपांमुळे जनतेच्या मूळ प्रश्नांकडे दुर्लक्ष होत आहे का असा प्रश्न विचारला होता, ज्यात 95% लोकांनी हो म्हणत दुर्लक्ष होतंय असं म्हटलंय, तर 5% लोकांनी नाही म्हणत दुर्लक्ष होत नाही असं मत नोंदवलंय. दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. ताज्या आणि वेगवान घडामोडींसाठी काही क्षणात पुन्हा भेटूया. पहा फक्त News18 Lokmat.